नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तासमध्ये आपला सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम माघी गणेशोत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. माघी गणेशोत्सव म्हटलं म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा वाढदिवस, जन्मदिवस. तर ह्या दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये गणेशोत्सवाची पुन्हा एकदा धूम आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या जोगेश्वरी पूर्व या परिसरात उभे आहोत. निशिकांत कला मंडळ यांच्यामार्फत या ठिकाणी एक सुंदर असं सुस्वर भजनाचं आयोजन केलेलं आहे आणि इकडे माघी गणेशोत्सवाचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता इकडे भजन मंडळी इकडे आहेत. सुंदर असं विद्युत रोषणाई या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी भंडाराचं देखील आयोजन केलं आहे. जवळपास पाच हजारहून अधिक लोक या ठिकाणी भंडाराचा आस्वाद घेतात. आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, जाणून घेणार आहोत माघी गणेशोत्सवाला घेऊन कशा प्रकारचा त्यांच्यामध्ये उत्साह आहे, कशा प्रकारच्या त्यांच्या भावना आहेत. काय सांगाल?
नमस्कार. पहिला प्रथम आम्ही आपल्या आभार मानतो की आपण या आमच्या या मंडळाला भेट दिलात. आमचं हे मंडळ एकोणीसशे पंच्याऐंशीपासून स्थापन झालं असून आणि हा गणपतीचा उत्सव आम्ही दोन हजारपासून म्हणजे आज गेले तेवीस वर्षापासून सलग सतत आमचा चालू आहे आणि हा दरवर्षी उत्साहाने एवढा चांगला साजरा केला जातो की म कोण सर्व समाजातील सगळं विभागाचे परिसर आम्हाला पूर्णपणे सहकार्य करून हा उत्सव द्विगुणित करण्याकरता भरपूर सहकार्य असतं.
निशिकांत कला मंडळाच्या माध्यमातून बरेच सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी होत असतात. आज माघी गणेशोत्सव आहे आणि माघी गणेशोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भंडाराचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः किती लोक या भंडाराचा आस्वाद घेत असतात? काय
साधारणतः जवळजवळ हजारच्या वरती हजार एक माणसं या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत. आणि थोडक्यात सांगतो म्हणजे आम्ही जवळजवळ सत्तर साली सत्तर साली याचा भाऊ उद्धव मोरवेकर म्हणून त्याने सोमनाथ क्रीडा मंडळ हे स्थापन केलं होतं. मग कबड्डी खेळायचो. त्यानंतर हळूहळू आमचे एक निशिकांत निशिकांत कला मंडळाचे नाव आहे, तर आमचे निशिकांत सालियन म्हणून एक सभासद होते, त्यांचा अचानक मृत्यू झाला. आणि मग सर्व मला काय करूया, त्याचं नाव कुठेतरी आपलं जिवंत राहिलं पाहिजे म्हणून आम्ही तो निशिकांत कला मंडळ हे नाव ठेवलं. खरं निशिकांत क्रीडा मंडळ ठेवत होतो, पण आता सगळ्या सामाजिक ज्या आहेत गोष्टी त्या सर्व मंडळ हे करते म्हणून आम्ही कला निशिकांत कला असं नाव ठेवलं. आणि त्याच्यामध्ये आम्ही नाटकं वगैरे करत होतो. म्हणजे जवळजवळ आता इथे तीस वर्ष आम्ही नाटकं करत होतो. तर थोडक्यात म्हणजे सोमनाथ क्रीडा मंडळाचं नाव निशिकांत कला मंडळ हे झालं आणि स्थापन झालं आणि अनेक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. बस एवढं.
तर आपण पाहिलात अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. जोगेश्वरी गुंफेपासून किमान पाचशे मीटरवर असणाऱ्या या मजासवाडी या परिसरामध्ये सध्या उभे आहोत. या ठिकाणी प्रसिद्ध असं गणेश मंदिर या ठिकाणी आहे. जवळपास तेवीसहून अधिक वर्ष या मंदिराला झालेले आहेत आणि या माध्यमातून बरेच उपक्रम या ठिकाणी केले जातात. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा माघी गणेशोत्सवाला घेऊन त्यांच्यामध्ये उत्साह आहे. काय सांगाल?
ना, उत्साह तर आहेच आम्हाला सर्वांचा आणि भाविकांची पण आम्हाला खूप खूप मदत होते.
म्हणजे अशीच मदत आम्हाला सहकार्य दरवर्षी होते ती.
मगाशी आपण म्हटलात की या ठिकाणी विकासकाचा प्रोजेक्ट चालू आहे, त्यामुळे अनेक मंडळी, अनेक स्थानिक मंडळी इथून दुसऱ्या ठिकाणी गेलेली आहेत, तरी खास माघी गणेशोत्सवासाठी लोक लांबून या ठिकाणी येतात, का सांगाल?
नाही, येतात ती आमचे मंडळी गेलेली आहेत, पण ती दोन दिवस अगोदर आमच्या इकडे येऊन सहकार्य आणि मदत वगैरे करून ती इकडेच राहून ती आम्हाला सहकार्य करतात.
तर आपण पाहिलात म्हणजे अशा प्रकारचे ऋणानुबंध जे आहेत हे स्थानिकांचे या ठिकाणी जोडलेले आहेत. गणेश मंदिराला घेऊन बऱ्याच लोकांच्या भावना आहेत आणि या भावनाच्याच आधारे हा माघी गणेशोत्सव हा जो सोहळा आहे हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. भजन मंडळी या ठिकाणी आहेत, सुस्वर असं भजन या ठिकाणी करण्यात येत आहे. कॅमेरामॅन इम्रानसोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.